क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय सेवा योजना विभाग, विद्यार्थी विकास मंडळ व राष्ट्रीय छात्र सेना यांच्या संयुक्त विद्यमाने वंदे मातरम गीत महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी के व्ही एन नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे विश्वस्त नामदेवराव काकड हे होते. तसेच के व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे संचालक जयंत बाबू आव्हाड, समाधान गायकवाड, माळेगाव येथील माजी पोलीस पाटील बाळू सांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले यांनी केले. तसेच वंदे मातरम या गीताबद्दल आपले मनोगत महाविद्यालयातील राष्ट्रीय छात्र सेना अधिकारी प्राध्यापक अमोल आव्हाड सर यांनी व्यक्त केले. तसेच संस्थेचे संचालक समाधान गायकवाड यांनी वंदे मातरम या गीताची निर्मिती, त्यामागील इतिहास, गीताचे महत्त्व या सर्व बाबींवर आपल्या मनोगतातून प्रकाश टाकला. वंदे मातरम हे गीत आपल्या देशासाठी ऐक्य निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत आलेले आहे, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. सदर कार्यक्रमात वंदे मातरम या गीताचे सामूहिक गायन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी प्राध्यापिका डॉक्टर मंगल सांगळे यांनी केले, तर विद्यार्थी विकास मंडळ अधिकारी प्राध्यापक डॉक्टर ज्योती गायकवाड यांनी आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रमास महाविद्यालयातील परीक्षा विभाग प्रमुख प्राध्यापक संतोष आव्हाड, करिअर कट्टा समन्वयक प्राध्यापक सिद्धिका सानप, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक Poonam Kute, I Q A C coordinator प्राध्यापक कल्पना घुगे, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
वंदे मातरम हे काव्य स्वर्गीय बंकिमचंद्र चटर्जी यांनी दीडशे वर्षापूर्वी लिहिलं होतं. त्यानंतर ह्या काव्याला गायनाचं स्वरूप स्वर्गीय रवींद्रनाथजी टागोर यांनी दिलं. नंतर हे गीत स्वातंत्र्य सैनिकांसाठी इतकं उत्स्फूर्तपणे गायलं गेलं की देशाचा लढा वंदे मातरम म्हणता म्हणता आपण स्वातंत्र्य प्राप्त केलं. याच गीताला आज दीडशे वर वर्ष पूर्ण झाल्यामुळे राज्य सरकारने हे गीत सिन्नर क्षमा असावी, हे गीत महाराष्ट्रातल्या सर्व शाळा कॉलेजांमध्ये गायलं जावं अशा प्रकारचं परिपत्रक काढलं. त्याचाच एक भाग म्हणून आज सिन्नर शहरातल्या मध्यस्थ ठिकाणी स्थित असलेल्या व्ही एन नाईक शिक्षण संस्थेमध्ये आज वंदे मातरम या गीताचं गायन झालं. खरं तर वंदे मातरम याचा अर्थ वंदे म्हणजे प्रणाम आणि मातरम म्हणजे मा तुझे प्रणाम. आई कोण तर भारत माता, भारत मातेला प्रणाम असा याचा अर्थ होतो. आणि त्याच अनुषंगाने तरुण विद्यार्थ्यांना सगळ्यांना मातेला प्रणाम म्हणजे काय याचं महत्त्व पटावं म्हणून आजचं हे गीत गायलं गेलं. दुर्दैवाने काही लोक असं म्हणतात की हमारे धर्म में ये मंजूर नहीं है.
मला एक कळत नाही की आईला प्रणाम करणे हे धर्म मंजूर नाही हे म्हणण्यामागे हेतू काय? शेवटी आईला प्रणाम हा रक्तातला गुण आहे, हा स्वभावातला गुण आहे, हा मनातला गुण आहे आणि धर्म या गोष्टीला नाही का म्हणतो हा प्रश्न आमच्या समजण्यापलीकडे आहे. परंतु असं जरी असलं तरी वंदे मातरम हे आम्ही सर्व म्हणतो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वंदे मातरम न म्हणणाऱ्यांसाठी वंदे भारत ही ट्रेन काढलेली आहे आणि म्हणून आता नाईलाजास्तव का होईना भारताला वंदे वंदे भारत असं म्हणण्याची पाळी ह्या देशातल्या सगळ्या नागरिकांवर आलेली आहे. आजच्या ह्या दीडशे वर्षांच्या वंदे मातरम या गीताच्या शुभमुहूर्तावर मी तमाम सिन्नरकरांना आवाहन करू इच्छितो की आपण सुद्धा वंदे मातरम या गीताचं गायन करावं, आपण सुद्धा या भारत मातेला प्रणाम करावा, एवढीच अपेक्षा आपल्याकडून ठेवतो आणि थांबतो.
शाळा, कॉलेज प्रत्येक ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्याच माध्यमातून आपल्या या सिन्नर के क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक महाविद्यालयामध्ये आपण तो कार्यक्रम आयोजित केला आणि तो छानपैकी पार पडला. त्यानिमित्तानं हे वंदे मातरम गीत आपण सर्वांनी पाठ केलं पाहिजे, गायलं पाहिजे असं मी सगळ्या परिवाराला किंवा आपल्या तालुक्यातल्या परिवाराला आवाहन करतो आणि आपण त्याचं पाठांतर करू आणि सतत सात दिवस आपल्याला तो कार्यक्रम इथं महाविद्यालयात घ्यायचा आहे असं ठरलं आहे, त्याप्रमाणे आपण ते नक्कीच करू आणि असं सर्वांना सांगून मी या गीताला अभिवादन करतो.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर. आज महाविद्यालयामध्ये वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण झाले याचा उपक्रम महाविद्यालयात सादर करण्यात आला. यावेळी संस्थेचे विश्वस्त माननीय श्री नामदेवरावजी काकड साहेब, संस्थेचे संचालक माननीय श्री जयंतबाबू जावड साहेब, संस्थेचे संचालक माननीय श्री समाधानजी गायकवाड साहेब, तसेच माळेगाव माजी पोलीस पाटील बाळू चांगले साहेब उपस्थित होते. हा उपक्रम राष्ट्रीय सेवा योजना, विद्यार्थी विकास मंडळ व राष्ट्रीय छात्र सेना यांच्या अंतर्गत महाविद्यालयामध्ये राबवला आला. सर्व या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी याचे गीत गायन केले गेले. हा उपक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय सेवा योजनेने उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे व संचालकांचे, विश्वस्तांचे आभार मानतो.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था संचलित कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे आज वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. खरं तर भारतीय राष्ट्रीय लढ्यामध्ये वंदे मातरम ह्याचं खूप मोठं योगदान आहे आणि ह्याच योगदानाच्या निमित्तानं इतिहासाला पुन्हा एकदा उजाळा दे देण्याचं काम महाविद्यालयात करण्यात आलं. या गीताला दीडशे वर्ष नि पूर्ण झाल्यानिमित्त महाविद्यालयातील राष्ट्रीय छात्र सेनेतर्फे सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मंगल सांगळे, राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी, के व्ही एन नाईक महाविद्यालय सिन्नर. आज वंदे मातरम या गीताला गीतनिर्मितीला दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्याचे औचित्य साधत आज राष्ट्रीय सेवा योजना विभाग, विद्यार्थी विकास अधिकार मंडळ, त्याचबरोबर राष्ट्रीय छात्र सेना यांच्या संयुक्त विद्यमाने आज आमच्या महाविद्यालयामध्ये वंदे मातरम गीत महोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि आपल्या देशासाठी वंदे मातरम या गीताचे महत्त्व अनन्यसाधारण राहिलेले आहे आणि आज आजवर अनेक क्रांतिकारक स्वातंत्र्य सेनानी यांनी देखील ते दाखवून दिलेले आहे. आणि या गीताचे महत्त्व जाणूनच आज आपण हा जो काही गीत महोत्सव आहे तो आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे विश्वस्त विश्वस्त तसे तसेच संचालक मंडळ यामध्ये माननीय श्री नामदेवरावजी काकड साहेब, माननीय श्री जयंतबाबू आव्हाड साहेब, तसेच माननीय श्री संचालक समाधानजी गायकवाड साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले सर व सर्व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले होते. सर्वांचे आभार मानते.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे आज राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थी विकास मंडळ व राष्ट्रीय छात्र सेना यांच्या संयुक्त विद्यमाने वंदे मातरम या सामूहिक गीताचे आयोजन करण्यात आले होते. या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाले, याचं औचित्य साधून महाविद्यालयाने हा अतिशय छान असा उपक्रम घेतला आहे. तर या कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित राहिले आणि सर्वांनी सामूहिक वंदे मातरम गीताचे गाय गायन केले, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद व्यक्त करते. Thank you.